ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. मात्र या शिवरायांच्या राज्यामध्ये त्यांचीच विटंबना होते. ही घटना घडून एकवीस दिवस झाले आहेत, तरीही पोलिसांना आरोपींचा अद्याप तपास लागला नाहीये. ही खेदाची बाब आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये या घटनेमधील आरोपींचा तपास लावून पोलिसांनी त्यांना अटक न केल्यास गृहमंत्र्यांना भेटून हे आंदोलन मुंबईपर्यंत नेऊ, असा इशारा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिलाय. राहुरी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली. या घटनेमधील आरोपीच्या अटकेच्या मागणीसाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे चौदा एप्रिलपासून शहरामधील शनी चौक इथे बेमुदत उपोषणाला बसले होते. सोळा एप्रिल रोजी विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांची उपोषणस्थळी भेट घेतली आणि उपोषण सोडवलं आहे. यावेळी ते बोलत होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्याशी चर्चा करण्यात आली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना लिंबू सरबत देऊन उपोषण सोडवलं आहे. यावेळी दानवे म्हणालेत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची राहुरीमध्ये विटंबना होते, मात्र पोलीस यंत्रणा सक्षम असून देखील आरोपी सापडत नाही. या प्रकरणी सर्वांचीच भावना संवेदनशील आहे. आरोपी पकडले जात नाहीयेत कारण त्यांना पाठीशी घालणारे सत्तेमध्ये आहेत. राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर महापुरुषांबाबत बेताल वक्तव्य करतात, त्यांना लगेच जामीन मिळतो. तरुणांची माथी भडकवणारी यंत्रणा राज्यामध्ये कार्यरत आहे. तपास यंत्रणेनं या घटनेचा लवकर तपास करावा, अन्यथा आम्ही या प्रकरणी गृहमंत्र्यांना भेटू. उपोषण मागं घेतलं तरी आंदोलन काही थांबणार नाही, ते अधिक व्यापक करू, मुंबई स्तरावरती ते नेण्यात येईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
तर खासदार निलेश लंके म्हणालेत की एकवीस दिवस झाले तरीही अद्याप आरोपींना अटक झाली नाहीये. तीन दिवसांपासून उपोषण सुरू आहे, त्याला व्यापक असा पाठिंबा देखील मिळतोय. शिवरायांच्या नावानं हे सरकार अस्तित्वामध्ये आलं आहे. आरोपींना अटक झाली नाही तर जिल्ह्यामधील सर्व रस्ते जाम केले जातील, तसेच जेलभरो आंदोलन करण्यात येईल. जनतेच्या भावनेचा उद्रेक वाढला आहे. पोलीस प्रशासनानं आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात म्हणालेत की माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि त्यांच्या सहकार्यांनी तीन दिवस आत्मक्लेश करत बेमुदत उपोषण सुरू केलं. छत्रपती शिवाजी महाराज या आमच्या श्रद्धास्थानाचा अपमान झालाय. राज्यामध्ये राष्ट्रपुरुषांचा अपमान जाणीवपूर्वक केला जातोय. या राज्याचे राज्यपाल हे महापुरुषांबाबत वेगवेगळ्या पद्धतीनं बोलू शकतात, तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. राज्यात कोणीही उठतो आणि महापुरुषांबाबत बेताल वक्तव्य करतो. हे सर्व राज्यामधील बेरोजगार, महागाई आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांपासून लक्ष विचलित करण्यासाठी केलं जात आहे असं थोरात यांनी म्हटलंय. तर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे म्हणालेत की राहुरी शहरात दंगल सदृश परिस्थिती ज्या समाजकंटकामुळे झाली त्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे. समाजकंटकांचे मनोधैर्य वाढता कामा नये. शहर शांत राहून भयमुक्त वातावरण असलं पाहिजे. भर दुपारी घटना घडून देखील तपास लागत नाही. महाराजांच्या विचारांचा अवमान आमच्या राहुरीसारख्या शांत शहरात झाला, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. दरम्यान या प्रसंगी माजी खासदार प्रसाद तनपुरे, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष रावसाहेब खेवरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, युवा नेते हर्ष तनपुरे, सुरेश वाबळे, आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, सचिन म्हसे, विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, नंदुभाऊ तनपुरे, सागर तनपुरे, ॲडव्होकेट अभिषेक भगत तसेच शहरामधील व्यापारी तसेच सर्व पक्षाचे आणि संघटनांचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.